माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
डॉक्टर रोहित दादासाहेब शिंदे, राहणार शिंदेशाही, समतानगर, तालुका पंढरपूर हे पत्नीसोबत बाहेरगावी गेले होते. त्याचवेळी चोरट्यांनी डाव साधला आणि त्यांच्या घरातून 8,77,407 रुपयांचा ऐवज चोरून नेला. शिंदे यांच्या फिर्यादीवरून पंढरपूर शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराला कुलूप लावून डॉक्टर शिंदे पती पत्नी परगावी गेले होते. त्यांनी पोस्टात ठेवलेले 4.5 लाख रुपये 2 दिवसापूर्वीच काढून घरी आणले होते. याशिवाय नेहमीच लॉकरमध्ये असणारे दागिने आणि ते घरी ठेवले होते. त्यांचे घर बंद असल्याची संधी साधून 3-4 चोरट्यांनी मिळून घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाट उचकून घरात रोकड व सोन्याचे मंगळसूत्र, हातातील तोडे, बांगड्या, नेकलेस, रिंग तसेच चांदीची भांडी असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. पहाटे 4च्या सुमारास ही चोरी झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता CCTV फुटेजमध्ये पडताळण्यात आले. त्यात काही जण तोंडाला रुमाल बांधून घरात शिरल्याचे दिसत होते. चेहरे स्पष्ट दिसत नसून पोलीस त्यांचा शोध घेतल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.